काकाचा वारीला तुडावो समस्त वाटाला नवला वक्र पळूया पावो श्रीराम.
असं रामाने या कावळ्याचं असताना अशी कथा केलेली आहे आणि कावळ्याला सांगितलंय. काय सांगितलंय? या जगामध्ये असणार ह्या कावळ्यानं जर तुमच्या पिंडाला शिवलं ना तरच तुम्ही पावन, नाही तर पावनच नाही. म्हणून तर काही माणसं म्हणतात पिंड शिवली का, पिंड शिवली का. आम्ही काय म्हणत बरं का, थोडंसं तुम्हाला सांगतो, ह्या चुकीच्या गोष्टी येतात. कावळ्याचं कुठं पिंड शिवल्यावर कुठं असं होत असतंय का? मग गंगेवर गेल्यावर आम्ही म्हणलं हे कावळे खाण्याकरता शिकलेले, असा आम्हाला थोडा भास झाला. पण आम्ही गेलो त्या दिवशी एका मुलीला लाईटला लागून मेलेली होती आणि तिला दोन पोरं होते. मग ते म्हणले ते कावळा काही पिंड शिविना गेलं. बऱ्याच लोकांनी प्रयत्न केला, शिविनाच गेला. एक माणूस काय म्हणतो आमच्या माने महाराज सारखा, ए भैया तू एवढंच म्हण, मी आता बायको करणार नाही आणि ह्या पोरावर राहीन, पोरायला चांगलं सांभाळीन, असं मन बरं तू नुसतं म्हणलं ना. ते आपण लोक म्हणे ना, पण दोन चार माणसं पा म्हणणं म्हणले काय फरक पडायलाय, म्हण जे व्हाय ते म्हणते मनीष ना दोघींनी. बरं ऐकलं त्यांचं, म्हणलं मी बायको करणार नाही, या पोरावर राहीन. हातावरच कावळा बसला ना, काय सांगावा सज्जनावर. मग तेव्हा मला खरं वाटलं आणि लागलं त्याला टोचा मारायला. अरे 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 म्हणलं खरंय, ह्या भगवंताची कृपा आहे बघा. म्हणून त्या कावळ्याला एवढा मान मिळालाय. कुठं का होईना मान मिळाला का नाही? जर माईच्या अंगावर नसत्या उड्या हाणल्या, देवालाच कारण घ्यायचं होतं हे बोला.
जो तो म्हणे काका काना ये दुःख काकाची मना जगनिते मज झाला हो श्रीराम लेखनामीच केलो.
हो, जो तो म्हणू लागले बर का लोक, स्वर्गापासून सर्व लोक बोलू लागले, अरे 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 राम म्हणले असा कसा राम आहे म्हणले, एवढा मोठा गुन्हा ह्या कावळ्याने केला आणि कावळ्यानं सीतेला झडप घालून त्याला विटाळायचं काम केलं. कावळ्याला शिवत सुद्धा नाहीत बघा, इतका कावळा बेकार आहे. आणि ह्यानं ते रूप धरलं होतं. कावळ्याचा जर विचार केला तर त्याचा रंग सुद्धा काळा काळा झर. आणि कावळ्याचं कसं आहे, आंबे नेमके पाड्याला पाडाला आले, तोंडाला होतो मुख रोग आणि लिंबोळ्या खाता लिंबोळ्या त्या पांढऱ्या नाही का. बरं ते झालं, सांडून या दही भात आणि चुंच बुडवी नरकात. असला कावळा आहे महाराज हो. आणि ह्या कावळ्याचा उद्धार भगवंताने केला म्हणून समजे लोक म्हणू लागले, अरे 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 देवानं असं कसं काय केलं, एवढा दुष्ट गंधर्व असणारा आणि त्याचा उद्धार केला असं म्हणू लागले.
कृपे वाचविले संपूर्ण ते कृपेशी आली आता व्याकरण ऐकून यातला रघुनंदन काय वचन बोलिला.
हा कावळ्यानं बोलायला सुरू केलं, देवा आता मान्यता काय, तुम्ही मान्यता देतो म्हणलात ना, काहीतरी मान्यता पाहिजे. तुम्ही माझा जीव वाचवला, ही माझ्या पाठीमागं लागलेली विशिका दूर केली, पण मला काहीतरी पण तुम्ही असणारं वरदान असं म्हटल्याच्या नंतर पुन्हा देवाला आणि दया आलेली आहे. काय केलं मग?
सामर्थ्य देतो उजव्या बुबुळा एक दिया बुबुळा दोईच डोळा तुई वाढेल देखन या कळा देखना कळी का माझियाच होशियो.
हे बघ, तू म्हणतो ना एका डोळ्यातलं माझी बुबळ गेलं, दिसत नाहीये, आता ह्या डोळ्यातच दिसत या. आणि इकून एखाद्यानं जर फटकारा मारला तर लगेच मरण ना, मी वाचणार आहे का? एका डोळ्यानं दिसन फक्त. आणि मग माझं कसं जगणं होणार आहे, माझा परपंच कसा होणार आहे? देव म्हणले थांब थांब, उजव्या डोळ्यातली नजर इकडं जाईल आणि इकडली नजर इकडं येईल, असं तो डोळा फिरताच राहील. म्हणले तुला अजिबात इग्न होणार नाही, असं वरदान दिलं.
कृपेचे जेवे कारण पण तेची रामे निवारिले जाण काकाचे देखणे पण जाण जो तो या जाण सोयवानी.
हा जो तो सोयवानी, प्रत्येक माणूस म्हणतो इकून असा आपण कावळा असा बसलेला असला ना, इकून असा हात करायचा पुटकून उडून जातो महाराज. ते डाव्या डोळ्याकडून हात केला की त्याला इकून बी दिसतं, इकून हात केला की पुटकून उडून जातं, दिसत नाही असं नाही. मग आता अर्थ काय झाला ह्याच्यातली नजर घालवायचा, घालवली बी आणि द्यायचं बी काम केलं. ह्याला भगवंत म्हणतात. तुमचं आमचं काम हे नाही. बोला.
दिशाच्या पिंडाशी देखणे पण आहे काकाशी ज्या ते देखणे या पाप राशी त्या पिंडाशी याच नातळे हो.
हा आता तुझ्याकडून असणार पिंडाला असा प्रशे केल्याबरोबर तर तो त्याचा उद्धार होतो या. पण जे पापी आहेत ना, त्यांच्याकडून काही लय मोठे मोठे गुन्हे घडलेले आहेत ना, त्यांच्या पिंडाला असा प्रशे सुद्धा तो करायचा नाही. म्हणजे त्याला इथंच भटकवायचं खाली. पिशाच, पिशाच म्हणजे भूताच्या वेशामध्ये त्याने राहावा आणि भूत योनीला जावा, म्हणून तू त्याला शिवायचं नाही असं सांगितलेलं आहे.
श्रीराम कृपेस्तव जाण पाप पुण्य देखण्याचे आपण काकाशी पावली संपूर्ण दस चिन्हे जग देखेओ.
हा दहा चिन्ह त्या कावळ्याला भगवंताने वरदान दिलेलं आहे आणि ते सर्व जग अजून पाहतंय. अजून कधी केलं हे? त्रतायुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापारयुगामध्ये, कलियुगामध्ये. तुम्ही म्हणता ते कसं काय? क्रतायुग पहिला आणि त्रेतायुग त्रतीचा रामन, द्वापारीचा कृष्ण. त्रेतायुगात केलेले महाराज हे. तेव्हापासून तुम्ही पाहतो आपण कावळ्यानं पिंड नाही शिवली की त्याचा उद्धार नाही झाला. आतापर्यंत चालू हे बंद पडतंय का? नाही. कोर्टच असं आहे की या कोर्टाकडे समजेच कोर्ट रद्द आहेत महाराज, म्हणून त्याचं रद्द होतच नाही. बोला.
चुंची नेवी चुंबिले सीतेशी, तेने मुखे बक्षितोय विरजयाशी. रामे देखले दुसऱ्या डोळ्याशी, पापण्या सीतेने देखियो.
ज्या चुंचीनं सीतेला अशा चुंच्या मारल्या, कुठं छातीवर चुंच्या मारल्या माझ्या आईच्या, आणि त्या चुंचीनं त्या पिंडाचं असं त्यानं असं हिचकिलं ना, ते खाल्लं आणि हिचकिलं की त्याचा उद्धार झाला महाराज. पापी असला तरी हो, ह्यानं जर हिचकिलं तर. मात्र पापी माणसाच्या पिंडाला अजिबात ते तोंड लावित नाही महाराज. हे सुद्धा आम्ही पाहिलंय. किती बी काही करा, लोक खाली गंगेत जातेत, वरी जातेत, त्याच्या मागे जातेत, त्या ह्याच्यावर समाधीवर ठेवतेत, पण नाही त्याला हात लावित महाराज. त्याला कसं कळतंय कोणास ठाऊक? तो कावळा आहे का आता आज? तो कावळा गेला असेल ना, आता राहिला का तो कावळा? नाही. आता हे आता जे कावळे आहेत महाराज, त्यांना सुद्धा कळतंय. बोला.
आयशिया परी रघुनंदने काकाच्या निवारिल्या माराने वाचविला देखणे परे समाधान सुखी केला.
नाथ बाबा म्हणतात अशा परी कावळ्याच्या मागलचं विघ्न रामाने हटवलं, कावळ्याला वाचवलं आणि त्याला शिक्षा बी दिली, आणि शिक्षा देऊन नंतर त्याला वाचवायचं काम केलं. ह्याला राम म्हणायचे महाराज, नाही का? दुसऱ्या देवाचा जर गुन्हा केला ना तुम्ही तर ते तुम्हाला नाही सहन करणार, माफ करणार नाही. तुम्ही ह्या देवाचा गुन्हा केल्यावर सुद्धा ते माफ करतायत, पण इथं यावं लागतंय बरं का. इथं जर नाही आलं ना तर मग माफ करत नाही. तुम्ही म्हणता ते कसं काय? स्वतः बरं किती बी गुन्हे करू द्या माणसाने, राग कोण्या गोष्टीचा जास्त येतो? आपल्या पत्नीला खालीवरी बोलल्याच्या नंतर तो राग मात्र कोणी सहन करू शकत बरं, एखादी देव आता आपल्या पत्नीला खवळल्याच्या नंतर त्याचा गुन्हा कुणी माफ करतोय? नाही महाराज, अजिबात नाही हो. आणि ते ह्या कावळ्यानं करून सुद्धा माफ केलं, त्याला वाचवलं आणि वरदान द्यायचं काम केलं ह्या पिंडाचं. बोला.
शरण आलो एका आकाशी, श्रीरामे सुखी केले सीतेशी, काका वाचवून करपेशी, महादोषी अशी सुखी केले.
हो, शरणांगताला शरण आल्याच्या नंतर निश्चित वाचवतंय, वाचवल्याशिवाय सोडतच नाही. पण शरण नाही का इथं यायला पाहिजे. शरण म्हणजे इथं यायला पाहिजे आणि येऊन भगवंताची कथा ऐकायला पाहिजे एक चित्ताने. चित्त नाही ना आम्ही तरी ते व्यर्थ येऊन बसलो. कसं काय फलाने निघली होती म्हणून तिच्या सोबत आले, पण चित्त समजा तिकडंच जमणार नाही महाराज. हे फार बारीक आहे, फार अध्यात्म आहे. आणि तसं जर आजचा अध्यात्म जर समजा सांगायचा ठरला असला ना, मगाचा भारद्वाज ऋषीचा अंत येऊन भारद्वाज ऋषीनं काय आणलं तो खाली ऐकलं ना तुम्ही? तुम्ही ऐकलं खाली काय आणलं होतं भारद्वाज ऋषीने यांना काय दावलं खाली आणून? स्वर्ग. समजा स्वर्गातले सुख खाली आणले. कोण आणल्या? देव अंगाना, ज्या देवांच्या सेवा करणाऱ्या अंगाना आणल्या. आणि त्यांनी रात्रभर ह्या रामभक्ताची सेवा केली महाराज. सेवा काय होतं मगाचं ते. म्हणून मला काय म्हणायचंय, मी म्हणत असतो मला फक्त पाचच वाव्या द्या गाड्या बाद झाल्या, पण त्याचं विश्लेषण तंतोतंत त्याच्यातलं शिल्लक राहून कुंकड बी बोललेलं ते पाप कुणी फेडायचंय. इथं बसतंय इथं हो भानगड अशी म्हणून पाप नकोय. ह्यांच्याकडून चुकलं की तुम्हाला पाप, तुम्ही झोपलात की मला पाप, कारण माझ्या कथेतून तुम्ही झोपायचं म्हणलं पाप कुणाला लागेल? मला नाही महाराज तुम्हाला झोपू देणार. आणि ह्यांच्याकडून चुकलं तर तुम्हाला नाही लागत पाप, ह्यांनाच लागतंय. पण उगा म्हणून गेलो आपला, तुम्ही काय म्हणतात ते बोला.
तवई कडे सीता भरत, श्रीराम भेटीची आता उद्यत, गजभाषाशी आशा येत, तोही कथार्थ अवधार.
आता पुढच्या त्याची कथा, पुढची जी काय कथा आहे ना बरं का, भगवान रामचंद्र त्या चित्रकूट पर्वताच्या ठिकाणी यज्ञ करतात आमुष्याला प्रत्येक पौर्णिमेला, नाही का? आता राजा भरत आपलं सैन्य घेऊन चित्रकूट पर्वताच्या खाली आलेला आहे आणि खाली आल्याच्या नंतर उद्याच्याला लक्ष्मणाचं त्याचं दोघांचं युद्ध होईल आणि ते आपल्याला ऐकायला मिळेल. दोघांची स्पर्धा, एक म्हणताय माझ्या रामाला मारायला आणि एक रामाला विद्येला न्यायला आला. अशी दोघांची विद्या ती पुळी कथा आहे असं नाताना आपल्याला सांगितले.
श्रीराम भारता लिंगन तेने जीव शिवाय समाधान, एक जनार्दन शरण आनंद गण श्रीराम कथा.
हा श्रीराम भरता श्री आले का तुमच्या लक्षात? काहींच्या येईल मला वाटतं, येत एक नाही कोणाच ठाऊक. श्री राम बघा कसा शब्द आहे, श्री अधिक राम. श्री म्हणजे लक्ष्मी, पहिलं टोक दिलंय महाराज देवाला आणि नंतर राम. ते कसं काय? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आधी कोणाचं नाव आहे? तुमचंच नाव आहे महाराज, तुमचंच नाही का? भानगड अशिया. असा श्रीराम भगवान माझा भरता. सीतामाय म्हणतात अरे वा, म्हणून तर मी मगाशी म्हणलो रांडव राहू नका बाई, पाहुणी करा वर. सोय पण बघून करावा. कोणाच्या मनावर मी सांगितलं सोय पण केलं आणि फसलं, नका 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 नका, अजिबात नाही. पूर्ण खात्री करून सोयपण करावा. सीताबाई म्हणते श्रीराम माझा भरता. अ असावा भरतार तर कसला असला भरतार असावा, असं त्यांनी वर्णन केले. बोला.
सोती श्री भावार्थ रामायण अवध कांडे एक टीकाया काक निग्रह नाम चतुर्थाध्याय. बोला पुंडलिका वरद हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान.
प्रभु.